god लापशी किंवा लापशी रव्याचा उपमा खाऊन कंटाळले असाल तर आज लापशी रव्यापासून मस्त असा नाश्ता आपण चटपटीत तयार केलेला आहे. बघा, अतिशय जाळीदार आणि दिसायला अतिशय सुंदर, तितकाच स्वादिष्ट आणि पौष्टिक असा हा नाश्ता आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेला आहे लापशी रवा, यालाच दलिया असं देखील म्हणतात. तर दीड वाटी इथे मी हा लापशी रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने एक वाटी मी इथे तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. मात्र ही उडदाची डाळ जी आहे ती अख्खी उडदाची डाळ आहे, त्यामुळे तुम्ही जर साधी उडदाची डाळ घेणार तर पाऊण वाटी घ्या. आणि अर्धी वाटी इथे मी जाड पोहे घेतलेले आहेत. पोहे जाड किंवा पातळ तुम्ही कुठलेही वापरू शकता. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते चांगलं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ याला धुवून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालून पाच ते सहा तास आपल्याला ह्याला भिजत ठेवायचं आहे. इथे मी भरपूर पाणी घालून हे आता झाकून ठेवणार आहे पाच ते सहा तास. पाच ते सहा तासानंतर ह्या डाळी आणि हा जो रवा आहे तो चांगला मस्त असा फुलून आलेला आहे. रवा अगदी सॉफ्ट तयार झालेला आहे. तर आता ह्यातलं पाणी काढून न घेता बघा अशा पद्धतीने ह्याला पिळून घ्यायचं आहे थोडंसं. आणि मिक्सरचं लहान भांडं मी इथे घेतलेलं आहे, कारण इथे आपल्याला एक स्मूथ पेस्ट ह्याची तयार करायची आहे. तर थोडं थोडं करून मी हे वाटून घेणार आहे. पाणी मात्र मी हेच वापरणार आहे. तर अगदी कमी पाण्याचा वापर मी इथे करणार आहे. आणि ह्याला मिक्सरला मी वाटून घेतलेला आहे. बघा, अतिशय स्मूथ अशी पेस्ट इथे तयार केलेली आहे. अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने मी सर्व पीठ तयार करून घेते. इथे मी हे सर्व पीठ तयार करून घेतलेलं आहे. ते दोन ते तीन मिनिटे ह्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, हवा चांगली भरली जाते यामध्ये आणि मग पीठ जे आहे ते चांगलं फर्मेट होतं. तर आता हे पीठ आपण झाकून ठेवूया रात्रभरासाठी. तर इथे रात्रभरासाठी मी पीठ झाकून ठेवलं होतं. तुम्ही पाच ते सहा तास देखील हे पीठ आंबवून घेऊ शकता. तर चांगली याला जाळी पडलेली आहे, मस्त हे पीठ फुलून आलेलं आहे. आता जितकं आपल्याला पीठ लागेल तितकं पीठ ह्यातनं मी काढून घेणार आहे आणि ह्याचा आपण मस्त असा नाश्ता तयार करून घेऊया. बाकीचं पीठ जे आहे ते तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. आता इथे मी घेतलेला आहे कांदा बारीक चिरलेला, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली तीन ते चार मिरची, आलं आणि लसूण मी घातलेला आहे. तर लसूणच्या चार पाच पाकळ्या आणि एक इंच आलं मी किसून घेतलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. भाज्या तुम्ही ह्यामध्ये तुमच्या आवडीच्या कुठल्याही वापरू शकता.
आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. पीठ जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर ह्यामध्ये तुम्ही पाण्याचा वापर देखील करू शकता, एक दोन चमचे. चिली फ्लेक्स घेतलेले आहेत एक चमचा, जिरं घेतलेला आहे अर्धा चमचा. चवीनुसार ह्यामध्ये आपण मीठ घालूया आणि हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आता हे पीठ जे आहे ते आपलं व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. तर आपण नाश्ता बनवायला आता सुरुवात करूया. इथे मी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी थोडीशी मोहरी घातलेली आहे, थोडेसे तीळ घातलेले आहेत पांढरे आणि यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं मी बारीक चिरून घेतलेली आहेत, अशी फोडणी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर हे पीठ जे आहे ते ह्या फोडणीवर आपल्याला घालायचं आहे. एक दोन पळी पीठ मी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे, सारखं करून घ्यायचं आहे. इथे गॅसची आच जी आहे ती मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला ह्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता हे चांगलं गोल करून घ्यायचं आहे आणि यानंतर ह्याला आपल्याला वरून असं सजावट करायची आहे. तर सजावट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कशी पण करू शकता, नाही केलं तरी देखील चालेल. तर मी इथे थोडेसे कांद्याचे तुकडे बारीक करून घेतले आणि ते घातलेले आहेत. हिरवी मिरची ह्यातले बिया काढून टाकलेल्या आहेत. बारीक चिरलेला टोमॅटो इथे मी घेतलेला आहे, हा सुद्धा वरून आपण व्यवस्थित सजावटीसाठी वापरूया. आता हे सर्व झाल्यानंतर झाकून ह्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसची आच मात्र मंदच ठेवायची आहे. सात ते आठ मिनटं आपण ह्याला व्यवस्थित आता शिजवलेलं आहे. आणि बघा ह्याच्यावर आता आपण मस्त असं तूप घालणार आहोत, कारण ह्याला आपण उलट करणार नाही आहोत. तुपामुळे ह्याला शायनिंग पण येईल आणि तुपामुळे हे छान असं चविष्टही लागेल. तर हे उत्तप्पम आपण तयार केलेलं आहे. तूप जे आहे ते मस्त असं पसरवून घेऊया व्यवस्थित. आणि बघा हा ना मस्त असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. ह्याला छान अशी जाळी पडलेली आहे आणि एकदम सॉफ्ट हे तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, दिसायलाही अगदी सुंदर दिसतंय आणि तितकंच ते पौष्टिक पण आहे. चला तर मग याच पद्धतीने आपण दुसरा नाश्ता पण तयार करून घेऊया. गव्हाचा रवा किंवा दलियापासून आपण गोड लापशी तयार करतो किंवा उपमा तयार करतो, मात्र अशा पद्धतीचा नाश्ता आपण कधी तयार करत नाही. तर एकदा जरूर ट्राय करून बघा. मस्त नाश्ता तयार होतो, पोटभरीचा आहे, पौष्टिक आहे आणि सर्वांनाच आवडणार आहे. तर इथे दुसरं उत्तप्पम पण आपलं तयार झालेलं आहे. वरून मस्त मी ह्याला तूप घातलेलं आहे आणि बघा मस्त असं फुलून आलेलं आहे. अगदी छान नाश्ता तयार होतो. तर ह्याला तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा मग चटणीसोबत खाऊ शकता. मात्र इथे आपण भाज्या वापरलेल्या आहेत, फोडणी दिलेली आहे, त्यामुळे ह्याला कशाचीच गरज नाही आहे. तुम्ही असंच हे खाऊ शकता. इतका मस्त नाश्ता हा तयार झालेला आहे.
घरच्याच साहित्यात अगदी पौष्टिक नाश्ता हा तयार झालेला आहे. मुलांना टिफिनला देऊ शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी तयार करू शकता, रात्रीच्या जेवणासाठी तयार करू शकता. अतिशय मस्त हा नाश्ता आहे. बघा, दिसायला अतिशय सुंदर दिसतो आहे, बघूनच खावंसं वाटतंय, इतका छान हा नाश्ता तयार होतो. आपण आता ह्याला कट करून घेऊया. कट करून मी तुम्हाला दाखवते की हा किती मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे. बघा, रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.